श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे काही विषय सांगणार आहे की यातले बरेच विषय आहेत, तुम्ही ते विषय घेऊन छान छान व्हिडिओ बनवून तुमचेसुद्धा चॅनेल सक्सेस करू शकता. आता यामध्ये डेली व्लॉगिंग असणारे चॅनेल, धार्मिक चॅनेल, रेसिपी असे ज्यांचे चॅनेल आहे ना त्यांच्यासाठी खरंच तुम्ही कोणताही तुमचा चॅनेल असू द्या, फक्त मी हे 15 टॉपिक सांगणार आहे ना, त्या टॉपिकमधले तुम्हाला जे योग्य वाटतील बाबा, जे सोयीस्कर आहेत त्यातले तुम्ही व्हिडिओ बनवायला तुम्ही दसरा झाला की सुरुवात करा. म्हणजे आत्तापासून तुम्ही बनवायला चालू करा आणि दसरा झाला की ते व्हिडिओ टाका. बघा त्यातले तुमचे व्हिडिओ नक्की चालणार, मी फुल कॉन्फिडन्समध्ये तुम्हाला सांगू शकते. आणि भले तुमचा ठीक आहे रेसिपीचा जरी चॅनेल असला तरी त्यामध्ये तुम्ही व्लॉगिंगसुद्धा टाकू शकता, असं काही नाही आहे. किंवा धार्मिक माहितीसुद्धा द्या. धार्मिकचा जरी चॅनेल असला तरी त्यामध्ये रेसिपीसुद्धा टाकू शकता. कारण दिवाळीच्या सणामध्ये दिवाळीच्या आधी ना असे बरेच व्हिडिओ चालतात जे दिवाळीच्या संदर्भात असतात ते. तर पहिला व्हिडिओ येणार आहे साफसफाई, साफसफाईचे व्हिडिओ. आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्या किचनची साफसफाई असू द्या, नंतर हॉलची असू द्या, संपूर्ण घराची असू द्या, ती कमी वेळेत पटकन कशी साफसफाई करायची आणि असं म्हणजे तुम्ही ह्या गोष्टी सांगा, असे सुद्धा व्हिडिओ भरपूर चालतात. नंतर घरातील सामान असतं, कपडे असतात किंवा किचन ट्रॉली असते, भांड्याचं कपाट असतात, भांडी असतात, तेलकट भांडी, असं बरेच असतात बघा प्रकार. ते सगळे तुम्ही कसं व्यवस्थित मॅनेज करू शकता असे छोटे छोटे व्हिडिओ बनवा साफसफाईचे, कारण हे व्हिडिओ आत्ता भरपूर चालतात. यानंतर दुसरा टॉपिक येतो की कामं पटकन कशी आवरायची. दिवाळीच्या सणांच्या वेळी एवढी गडबड असते आणि आपल्याला असं आरामशीर राहायची सवय लागलेली असते आणि सणावाराला एवढी आपली गडबड होते, मग आपण कामं पटपट आपली कशी आवरायची, त्याच्यासाठी पूर्वतयारी कोणती करून ठेवायची जेणेकरून आपली गडबड होणार नाही, या संदर्भात पण व्हिडिओ बनवू शकता. यानंतर तिसरा आहे वेळेची बचत कशी करावी, कारण आपल्याकडे कितीही केलं तरी सणासुदीला आपली खूप गडबड होत असते, गोंधळ होत असतो. पण आधीच जर पूर्वतयारी बऱ्याच गोष्टींची आपण करून ठेवली असली ना तर आपल्याला म्हणजे त्यावेळेला घाई गडबड होत नाही. मग वेळ टाईम मॅनेजमेंट कसं करायचं, त्यासाठी टाईमची लिस्ट कशी काढायची, या संदर्भात सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. यानंतर चौथी गोष्ट आहे दिवाळी सण. आता दिवाळी का म्हणजे दिवाळीच्या सणाचं महत्त्व काय आहे, का दिवाळी साजरी केली जाते, या संदर्भात पण तुम्ही व्हिडिओ टाकू शकता. यानंतर पाचवं आहे दिवाळी लक्ष्मीपूजन का केलं जातं त्या दिवशी आणि त्याची तयारी कशी करायची ते सहाव्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगू शकता. लक्ष्मीपूजनचं महत्त्व काय आहे, ते कोणत्या दिवशी करायचं आहे, त्याचं टायमिंग काय आहे, त्या दिवशी काय काय पूजलं पाहिजे, त्याची तयारी कशी, पूजा कशी करायची, हे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. यानंतर सातवा व्हिडिओ येईल की भाऊबीज आपली कधी आहे आणि भाऊबीज कशी साजरी करायची, कोणत्या दिवशी भाऊबीज येणार आहे, कोणत्या टायमिंगला भावाला ओवाळायचं आहे, असं म्हणजे बघा असे आहेत व्हिडिओ, या संदर्भात पण बनवू शकता. आठवा व्हिडिओ आहे धनत्रयोदशी. हा हे म्हणजे दिवाळीच्या तिथे आधी येतो, त्यावेळेला मग त्याची माहिती पण द्या, त्याची पूजा कशी करायची. यानंतर नववा व्हिडिओ आहे दिवाळी पाडवा. दिवाळी पाडव्याचं काय महत्त्व आहे, या दिवशी काय केलं जातं, म्हणजे असं एक मोटिवेशनल व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. यानंतर दहावा व्हिडिओ आहे दिवाळीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील घरच्या घरी तुम्ही कसे बनवू शकता. नंतर रांगोळ्या कशा तयार करू शकता, कारण एवढ्या मोठ्या रांगोळ्या काढायला आपल्याला वेळ नाही. हल्ली बघा उंच रांगोळीचा एवढा ट्रेंडिंग विषय चालला आहे, त्या लेडीज लोक त्या कशा रांगोळी बनवतात, तशी रांगोळ्या कशा बनवायच्या की जेणेकरून आपल्याला झटपट रांगोळीसाठी वेळ एवढा वाया घालवायचाच नाही. झटपट त्या तयार रांगोळ्या आपण अंथरून असं छान डेकोरेशन करू शकतो. नंतर दिवे कसे बनवतात, असं म्हणजे बरंच बघा त्याच्या आयडिया म्हणजे वेगवेगळे कसं सजवायचं घर किंवा देवारा असू द्या किंवा आपलं अंगण असू द्या, हे सुद्धा याच्या संदर्भात पण तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. नंतर 11वा आहे diwali pharak का बनवतात, त्यावेळेला करंजा हे का बनवतात, हे तुम्हाला माहिती आहे का, मग याच्या संदर्भात पण तुम्ही एखादा व्हिडिओ टाकू शकता ना की फराळ का बनवला जातो, तो फराळ जास्त दिवस टिकून राहावा म्हणून काय करायचं. आणि असे बघा तसं बघायला गेलं ना एवढे व्हिडिओ आहेत ना की बसच. नंतर दिवाळीच्या फराळाची यादी काढली जाते बघा, लिस्ट काय काय लागतं, बऱ्याच ताईंना माहिती नसतं. अचानक दुकानात गेल्यानंतर अरे हे घ्यायचं होतं ते घ्यायचं होतं, लिस्ट काढलेली असते पण बरोबर बऱ्याच वेळेला विसरतं. मग कोणीतरी कुठल्या तरी ताईने हा बाबा ठीक आहे दिवाळीचा फराळासाठी काय काय सामान लागतं, किती प्रमाण लागतं, तुम्ही जर 5 किलोचा चिवडा बनवणार असाल किंवा 2 किलोचा बनवणार असाल तर त्याचं मेजरमेंट काय आहे, किंवा करंजी बनवणार असाल वेगवेगळ्या प्रकारच्या करंज्या आहेत त्यांचं मेजरमेंट काय आहे, किंवा आपण जो दिवाळीचं सामान भरतो त्याची लिस्ट कशी काढायची, त्याच्या एखाद्या लिस्ट सामानाचा व्हिडिओ बनवा आणि ती लिस्ट यूट्यूबवर, कारण बऱ्याच ताईंना त्या लिस्टची गरज पडते. बघा असतं बरंच मैदा, रवा, चकली पीठ असं काय काय असतं बघा, बेसनचे लाडू बनवायचे असतात, मग त्या सगळ्या सामानांची लिस्ट जर एखाद्या ताईनं जर या संदर्भात व्हिडिओ बनवला असेल तर तो आत्ता तुम्ही दसऱ्यानंतर टाकल्यानंतर ना एवढाच चालेल, कारण त्या व्हिडिओची बऱ्याच ताईंना गरज आहे. बाबा दिवाळीच्या सामानांची लिस्ट कशी काढायची. नंतर फटाके असतात बघा, लहान मुलांना फटाके आणायचे असतात, मग ते फटाक्यांची लिस्ट, अशा कितीतरी लिस्ट आहेत ज्या तुम्ही तुमच्या व्हिडिओतून सांगू शकता. यानंतर दिवाळीचा फराळ.
त्यामध्ये करंज्या कशा बनवायच्या, लाडू कसे बनवायचे, शंकरपाळी, चिवडा, जे काही दिवाळीचे पदार्थ आहेत ते. आता सगळेच चिवड्याचे व्हिडिओ टाकतात, सगळेच शंकरपाळ्याचे टाकतात, पण तुम्ही एक थंबनेलमध्ये एक वेगळं टाकू शकता ना की बाबा शंकरपाळी आपली बिघडली तर काय करायचं, चिवडा म्हणजे असा खुसखुशीत राहण्यासाठी काय उपाय, असं हे त्यात ॲड करा, म्हणजे लोकं आवर्जून बघणार. करंजीचं पण तसंच टाका, लाडू कसे बनवायचे, असं म्हणजे जेवढं होतं होईल ना, तुम्हाला ज्या ट्रिक माहीत आहेत ना तेवढं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, थंबनेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. बघा हे सुद्धा तुमचे व्हिडिओ चालणार आहेत. यानंतर दिवाळीची शॉपिंग, दिवाळीची शॉपिंग करायची असेल तर दिवाळीमध्ये करू नका, दिवाळीच्या आधी म्हणजे दसरा झाला की लगेच करायची, का तर दिवाळीमध्ये खूप महाग असतं, मग त्या महागाईतून आपण पैशाची बचत कशी करायची हा सुद्धा एक व्हिडिओ होऊ शकतो. दिवाळीचं जे सामान असतं किंवा आपण भरपूर दिवाळीमध्ये खर्च करतो त्यामध्ये आपण कसं पैसे वाचवू शकतो या संदर्भात पण तुम्ही एक व्हिडिओ बनवू शकता. नंतर आपला ड्रेस असू द्या, साडी असू द्या, मेकअप, हेअरस्टाईल आपण कशा बनवायच्या, काय काय आपण स्वतःची तयारी केली पाहिजे हे सुद्धा एखाद्या व्हिडिओतून सांगू शकता. नंतर स्वतःची काळजी कशी घ्यायची, आपल्या तब्येतीकडे आपण कसं लक्ष द्यायचं, कारण दिवाळीचा वेळ एवढा कामाचा ताण येतो की बऱ्याच ताई आजारी पडतात, मग बऱ्याच वेळेला तळणीचे पदार्थ बनवतात त्यावेळेला घसा पकडला जातो किंवा तुम्हाला माहिती आहे दगदग जास्त होते त्यावेळी विकनेस येतो, स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. मग या सगळ्या घर, हे बघा सणावाराचे दिवस आहेत, घरासोबत येणाऱ्या पाहुण्यांचं पण आपल्याला सगळं बघायचं असतं, शिवाय घरात मुलांना सुट्टी असते, सगळ्यांना सुट्टी असते, सगळ्यांचं बघत बघत आपल्यालासुद्धा स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. मग हे सगळं आपली तारेवरची कसरत होत असते, मग त्याच्यासाठी कसं शेड्यूल केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही व्हिडिओमधून सांगू शकता. आणि तुम्हाला सांगू का ताईंनो, आत्ता तुमचा चॅनल कोणताही असू द्या, फक्त ना असे ज्या वेळेला काही काही असतात बघा येतात त्यावेळेला ना ह्या संधींचा फायदा घ्यायचा. आता मी तुम्हाला गणपतीच्या वेळेस दसऱ्याच्या आधी सांगितलेलं की त्यावेळेला धार्मिक चॅनल जास्त चालणार. आता ज्या ज्या ताईंनी धार्मिक व्हिडिओ बनवले असतील त्यांचे चालले असतीलच, कारण त्यावेळेला बघा गणपतीचं महत्त्व काय, गणपती का बसवतात, गौरीपूजन असू द्या किंवा गौरींच्या साड्या असू द्या किंवा आत्ता दसऱ्याचं असू द्या, नवरात्रीचं महत्त्व, 9 कलर कसे, अशा बरेच काही काही व्हिडिओ होते. आता ज्यांनी बनवले त्यांना थोड्याफार तरी व्ह्यूज आले असतील. आता दिवाळी येते, दिवाळीत मुलांना सुट्टी असते, तसं मग ते प्लॅनिंग काय करता येईल आपल्याला, किंवा एखाद्या दिवस बाहेर फिरायला जाणार असाल तर ते कसं काय प्लॅनिंग करायचं, दिवाळीच्या सुट्टीचं नियोजन, नंतर दिवाळी कधी चालू होते, ते कधी संपते, मग ते 4-5 दिवस त्यात शुभ काळ कुठला, काय काय, असं बरेच काही काही असतात व्हिडिओ हे, आणि चांगले व्ह्यूज आलेले असतात ह्या व्हिडिओंना. तुम्ही जरा यूट्यूबवर ते व्हिडिओ सर्च करा किंवा तुम्हाला स्वतः काय वाटतंय ते तुम्ही स्वतः सांगण्याचा प्रयत्न करा. हे बघा, असे हे टॉपिक मी तुम्हाला 15 टॉपिक सांगितले, तसे तयार करायचे म्हणले तर याच्यावरून भरपूर व्हिडिओ होऊ शकतात. पण ह्यातले सगळेच टॉपिक सगळ्यांनीच करा असं मग सांगत नाही. ज्याला जे योग्य वाटतील ना ते टॉपिक घ्या, ते व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न करा. खरंच तुमच्यासुद्धा व्हिडिओंना चांगल्या व्ह्यूज येतील. आता मशीनचं काम ज्या ताई, आता मी माझं स्वतःचं टेलरिंगचं काम आहे. आता मला तर नाही ताईनो खरं सांगू का, एवढं ना म्हणजे हे सगळे टॉपिक आहेत, मला कधी कधी वाटतं अरे आपणच बनवावे. पण खरं सांगू आत्ता असं झालं आहे, दसऱ्याचा सीझन ज्या ताई टेलरिंगचं काम करतात त्यांना माहिती आहे, दसरा झाला, दसरा संपायच्या आतच दिवाळीच्या ऑर्डर असतात तयार. आणि आत्ता मुंबईसारख्या शहरात तर माहिती आहे एवढे ब्लाऊज आत्ता शिवायला असतात की वेळच नसतो हे असे व्हिडिओ बनवायला. त्यामुळं ठीक आहे, ज्या ताईंचे टेलरिंगचे व्यवसाय आहेत ना त्यांनीसुद्धा बाबा अशी गडबड होते, म्हणजे अचानक ब्लाऊज येतात पटकन, मग ते आवरायचे असतं, मग घर मॅनेज करायचं का सण मॅनेज करायचं का हे टेलरिंगचं काम मॅनेज करायचं किंवा तुमचा दुसरा एखादा व्यवसाय असू द्या, मग तुम्ही कसं मॅनेज करणार आहे सगळ्या गोष्टी, या संदर्भात हा सुद्धा व्हिडिओ बनवू शकता. म्हणजे आता बघा ह्या 15 दिवसात खरंच आपल्याला ना म्हणजे तारेवरची कसरत होणार आहे. एकतर व्हिडिओसुद्धा चालणार आहेत आणि दिवाळीला जसे 4-5 दिवस राहतात त्यावेळेला आपले व्हिडिओ जास्त चालत नाहीत, कारण सगळ्यांना फराळ बनवायचा असतो. दिवाळीचे सणावाराचे दिवस चालू झालेले असतात, त्यावेळेला एवढं आपण म्हणजे सगळे सणवार एन्जॉय करणार ना आपण ते व्हिडिओ बनवत बसायचं हे बरोबर वाटत नाही. मग त्याचा आत्ता आपण थोडंसं बघा 8-10 दिवस आपल्याला आत्ता थोडा त्रास होईल, पण त्याचं जर आपल्याला चांगलं काही बेनिफिट मिळणार असलं तर करायला काय हरकत आहे. त्यामुळे बघा ताईंनो, मी माझ्या परीने हे व्हिडिओचे विषय सांगितलेले आहेत. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर ह्यातले व्हिडिओ घ्या आणि तुम्ही सुरुवात करा व्हिडिओ बनवायला.